जाहीर आवाहन, जाहीर आवाहन, जाहीर आवाहन. आपल्या गावातील पंचक्रोशीतील नागरिकांना कळविण्यात येते की आपल्या परिसरात बिबट्याचा वावर होत आहे. तरी सर्व नागरिकांनी सुरक्षेच्या कारणास्तव लहान मुलांनी, वयस्कर माणसांनी सायंकाळी 6 वाजेनंतर व सकाळी 7 वाजेपूर्वी घराबाहेर पडू नये. आपल्या आजूबाजूचा परिसर स्वच्छ ठेवावा. रात्रीच्या वेळेस शेतावर पाणी देणाऱ्यांनी मोठी बॅटरी व हातात काठीचा वापर करावा. पाळीव जनावरांचे गोठे बंदिस्त असावे. वन प्राण्यांचा हल्ला झाल्यास वन विभागात संपर्क करावा व सहकार्य करावे. जाहीर आवाहन, जाहीर आवाहन, जाहीर आवाहन. जाहीर आवाहन, जाहीर आवाहन, जाहीर आवाहन. आपल्या गावातील पंचक्रोशीतील नागरिकांना कळविण्यात येते की आपल्या परिसरात बिबट्याचा